होय का व? मी काय म्हटलं, आपल्या नंदाबाईले न काजलले कपडे घ्या लागन ना. ते पोरगी आता साडी तर दिसून नाही राहिली, जेव्हापासून आली तेव्हापासून ड्रेसच घालून राहिली बाप्पा. तर साडी तर काही घालणार नाही आता. तर मी काय म्हटलं, तिले एखादी ड्रेस घेऊन घेऊ आणि बाईले साडी घेऊन घेऊ म्हटलं मस्त. हा, तर जा लागन ना. हा, घेऊन घेऊ म्हटलं साडी एखादी चांगली.
मग घे ना तो जा. कधी नेतं? आज नेतं काय? आज नेतं?
नाही, आज गीज नाही नेत म्हणा, पण पाहू ना उद्या परवा. मी विचारून राहिली जी तुम्हाला. आता चांगलीच भारी साडी घ्या लागन ना जी. आता एवढ्या दिवसाच्या बाद आल्या त्याले, तर चांगली भारी साडी घ्या लागन ना.
काय म्हणलं, साडी घेण्यापेक्षा बाईले साडी घे. बाई तर काही तेवढं हे नाही, 2-3 हजाराची बाईले साडी घे आणि त्या पोरीले नाही का कानातले बनवून दे, हा, 3-4 ग्रामचे. तसं बी लहानपणापासून आली नाही ते आपल्या घरी, 4 ग्रामचे बनवून दे म्हटलं. नाही आपल्या घरी आली नाही, आता दरवेळेस आली असते आपल्या घरी उन्हाळ्यात, तर आता तिला कपडे लत्ते करावंच लागले असते आपल्याला. नाही तर आतापर्यंत आली नाही बा म्हटलं, तर 4 ग्रामचे कानातले करून दे ना. काय म्हणन तिचा बाप, एवढे दिवस ठेवलं म्हणून पोरीले मायवाले आले आणि नुसतं ड्रेसवरच भागवलं म्हणून, असं नाही म्हणून का? मायवाली इच्छा आहे तिले काहीतरी बनवून द्यायचं, तर 4 ग्रामचे कानातले मस्त बनवून दे त्या पोरीले चांगले. लगेच नंदाले राहू दे, नंदाले साडी माडीच घे 2-3 हजाराची.
तसं करावं का मग? घे ना मग, घ्या ना. तुमची भाषी आहे बापा, मी काय म्हणा. घ्या घ्या, माय काही तसं म्हणणं नाही जी. आणि त्या पोरीविषयी तर बिलकुलच नाही, कारण पोरगी एवढी मस्त आहे जी. हा, काजल भलतीच मस्त स्वभावाले आहे, तर तर काम करते जी. हा पा, सर्व्हिसवाल्याची पोरगी असून हा किती तर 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 तराई आहे तिच्या अंगात आणि कशी मस्त काम करते. आणि कालपासून तुमची सून आली तर बस, हा रूमच्या बाहेरच निघाली नाही ते रोशनी. हा, आयतं आयतं खाऊन राहिली आणि काही नाही, घराच्या बाहेर नाही निघून राहिली का काही नाही. आणि त्या रोशन सोबत काय झालं ना काय नाही का बापा, त्यानं बॅगही आणून नाही दिली कपड्याची, तर गेली आता सकाळी ते बॅग आणाले.
जाऊ दे, पाहुण्याच्या याच्यात तिले काही सुधरत नसन. आता एवढे दिवस माझ्या घरी राहिली ते. हा, एवढ्या लहान लहान गोष्टीवर निर्मले लक्ष नको देत जाऊ बरं तू. करणच करण आहे ना तुम्ही दोघी तिघी, जाऊ दे ना. पाहुणे गेल्यावर मग लगेच करून ते, जाऊ दे, एवढं नको लक्ष देत जाऊ.
कशी गोष्ट करताय जी तुम्ही सूरजचे बाबा? काही म्हातारी आहे का ते रोशनी? 4 महिने झाले ना आता. आता ते काजल तिच्या समोर समोर कामं करून राहिली, तिला लाज नाही वाटत का थोडीशी? हा, आणि तुमची बाई नंदाबाई, नंदाबाई बी नाव बोट ठेवून मग तिले तोंडावर कोणीच काही म्हणत नसते. अरे मी म्हणत नाही तिले पूर्णच काम करवा म्हणून, आम्ही उचलतो ना काम. मी आव ना एवढी मोठी, मी काही कामाला कोणाला बागतो काय? पण थोडंसं आपलं हातभार लावायचं. जे रूम मध्ये कालपासून आली तेव्हापासूनची नुसती खाले न प्याले न आंघोळ करायलेच बस. पोरीला घेऊन राहते उमा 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 उमा, पोरीला घेऊन राहते बस उमा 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 करत राहते.
जाऊ दे, करू दे, उमा करो का काही करो, लेकरूवाई पोरगी आहे ते, दूध पिणारी पोरगी आहे तिची, दुधावरची पोरगी. जात नाही हो लेकरू लहान वाला. हा, काय तू बी निर्मला.
एवढी समजदार बाई असल्यावर असं सुनेकडे एवढं लक्ष द्यायचं न. पाहू ना आता करते का नाही करत तर माहित तर पड. आल्याबरोबर यम जेम तेम कालच तर आली होती.
जाऊ दे तिकडं. मी काय म्हटलं, मग कधी घेऊन जायचं मग? हा, आपल्या काजलले ना बाईले दुकानात त्याले साडी घेऊन देतो म्हटलं. मग तुम्ही चाल जा सोबत. आता तिले कानातले घेऊन देता म्हणलं तर चला सोबत मग तुम्ही चालता का?
हो तर तू घेऊन जाव ना, एवढी वयस्कर आहे, तुला काही समजत नाही का? पैसे देतो ना मी तुले, देतो ना. तू घेऊन जाय, मी नाही येत. मला आलू काढणं आहे वावरात, तर मला तिथं थांबा लागते बायाच्या मागं. मग आलू काढणं आहे तर मी येत नाही आणि तू घेऊन जाजो. जाय उद्या परवा जाशील तर परवा देतो मी पैसे. परवा माल विकतो तो पैसे देतो तुला आणून आणि घेऊन जाईन. देतील 4 ग्रामचे कानातले करून दे न, नंदाला साडी घेऊन घेतो एखादी. आपल्या बाईले घेऊन घेजो, आपल्या नातीले, स्माईलीले एखादी फ्रॉक मॉक काहीतरी घेऊन घेजो.
तिला काय घ्यायला लागते जे आता नाव ठेवायचे सोडेच तिले किती कपडे झाले मार फराकाच्या फराकच. काय ले घेता आता? मला मोठी अंगून आहे बाई नातीले घ्यायची.
घेजो बा एखादी घेजो चांगला वाला. आता तिले घेतलं नाही मला बरं नाही वाटून. घेजो तिले, माझ्या नातीले घेऊन घेजो एखादी स्माईलीले.
आई, जेवण झालंय काय बा? मला जेवायचं आहे, भूक लागली ना.
ते मुर्दाड्या, ते पोरगी कईचे म्हणून राहिले रे तुले ते रोशनी. पाळणा बांधून दे, पाळणा बांधून दे, पाळणा बांधून दे. तुले पाळणा नाही बांधणं होत आ?
देतो ना भाई, दोरी सणाला आता तिच्या म्हणल्यानं होणार आहे का? दोरी कुठं आहे? पाळणे बांधेल लय मोठी दोरी पाहिजे चराटासारखी. मग आता आज इथं जाईन मी कामावर, सिटीत जाईन तर तिकडून चांगली मोठी दोरी घेऊन येईन आणि बांधीन. एवढ्याशा दोरीनं होईन का? काही पण आपलं.
सांगितलं का नाही तसं तिले?
काय सांगू तिले? मी नाही बोलत तिच्यासोबत, मी बोलून नाही राहिलो.
आजी यायचं असं आहे, मग काय करावं आता सांग. आ जेव्हा ते येत नव्हती तेव्हा का नाही हा गुणगुण गुणगुण काही बी बोलत जाय, असं करतो मी, तसं करतो मी. आता घरी आल्यावर यायली निपटवायला नाही पाहिजे काय यायचं वाला. आम्ही म्हणते बोलत नाही म्हणते, याला तोंड वर करून सांगायला लाजही नाही वाटत.
का होय बे लेका? हा शोभते काय तुले फुकफाक फुकफाक बिनकामाचा? काही पण आपलं मर्दासारखा वागत जा ना.
काजल ताई, मी तुम्हाला कालपासून पाहून राहिली. हा, खरंच तुम्ही लय मस्त आहे, पण आई तुमची लय तारीफ करते पण. हा, लय मस्त आहे जी तुम्ही, खरंच मस्त आहे तुमचा स्वभाव तुम्ही आणि दिसायलाही सुंदर आहे. कसं काय केलं जी तुम्ही त्या पोरासोबत जी?
जाऊ द्या वहिनी, काही सांग विचारूही नका आणि मी सांगणारही नाही. आता सांगू सांगू थकली. लोक तेच विचारते मला 17 वेळा. राहू द्या, मी नाही सांगत आता, जाऊ द्या. तुम्हाला तर तसंही माहीतच पडलं असेल ना.
जाऊ द्या मग, जाऊ द्या ना, तुमची इच्छा नाही आहे ना सांगायची, जाऊ द्या. स्वयंपाक मस्त बनवला जी तुम्ही. हा, मस्त बनवला, मस्त बनवता येते तुम्हाला स्वयंपाक.
<laughs> वहिनी, तुम्ही मला तुम्ही आम्ही नका म्हणू. हा, तुम्ही माझ्यापेक्षा लय लहान आहे. हा, 2-3 वर्षांनी, 4-5 वर्षांनी लहान असाल तुम्ही माझ्यापेक्षा चांगल्या. आणि तुम्ही नका म्हणू मला तुम्ही. आणि तसंही बी मी बी तुम्हाला तुम्ही नाही म्हणत, काहून का आपण बहिणी बहिणीच लागतो. <laughs> तर त्याच्यामुळे ना तुम्ही तू मला तुम्ही नको म्हणू. हा, ताईच म्हणत जा, मी तुला रोशनीच म्हणत जातो. हा.
हो, मला थोडंसं अलगच वाटून राहिलं होतं. आणि ताईच म्हणत जाईन मी तुम्हाला. मग वावरगी पाहिले का आमचे? कसे आहे मग वावर, आवडले तुम्हाला?
चांगले आहे, चांगले आहे. हरभरा दिसला, आलू दिसले आणि गहूही पण आहे. हा, आता चांगले आहे ना. मी हरभरा जायच्या वेळेस घेऊन जाईन.
ने जा ना, ने जा. काल तर मस्त खाल्ला, मी नाही बी खाल्ला. बाईच्या पोटात दुखून राहिलं होतं वाटते.
नको खात जाऊ हो, रोशनी, नको खात जाऊ बरं. हा, असं वावडू चावडू काही 5-6 महिने नको खात जाऊ. एखादी वर्ष नको खाऊ चांगलं, कारण की लेकराले लय जाजवते बरं त्याच्या, म्हणजे त्याचं कसं लिव्हर कमजोर राहते का नाही, तर त्याले लवकर पचवता नाही येत या गोष्टी. तर म्हणून का नाही चावत नको, म्हणजे खात नको जात जाऊ तू. हा, दूध लय हे होते बरं, मग जड दूध हे होते, तू लक्ष देत जा बरोबर लेकराकड.
काजल ताई, काही काही गोष्टी ना लक्षातच येत नाही मायावाल्या. मग काय करावं मग आता? अन बचर बचर खातच राहतो. नाही, आता लक्षात देत जा लागन मला.
मला तर बिचारे झोपच नाही लागत होती इथं. माई आई आल्यानंतरही झोप नाही लागे. आता थोडी सवय पडली ना तर झोप लागून राहिली आता. आ आता आईले म्हणलं मी, चाल ना आई म्हटलं आपल्या गावाले, तर मामा जाऊच देऊन नाही राहिला. नाही म्हणते, थांबा म्हणते, जाऊ नका आता, एवढ्या दिवसाच्या बाद आली नाही तर जाऊच देऊन नाही राहिला मामा.
नाही नाही, बरोबर आहे ना मग ताई, बरोबर आहे ना काजल ताई. कसं जाऊ दे, राह आता. आणि जाय नाही ना तर तू आईले पाठवून देजो ताई, काजल ताई, तू राहायजो इथंसा. हा, जाय नाही तर ते आईले जाऊ देजो, आत्याले, आत्या बाईले जाऊ दे आणि तू राह माझ्यासोबत. मस्त मला सोबती होऊन जाते. आणि माई सासू तर वावरातच जाते बिचारी, मग कोणीच नाही राहत, तर राहत जा तू. हा, आता तसंही बी तर ते असं झालेलं आहे, तिथंही जाऊन राहशीलच ना, मग त्याच्यापेक्षा इथं राह. काय होते, मामाचंच तर घर होय.
आता काय सांगा बाई, आई राय म्हणून तर राहीन. आमाय, सूरज आला का रे? अरे तू जेवला नाही ना? जेवत घेवत नाही का रे? तुला कामावर नाही जायचं आज?
जायचं आहे ना हो ताई, जायचं आहे ना. जेवतो ना, ते जेवण करायसाठीच आलो मी. तर ही घुबड तोंडी दिसली तर जेवण करायला.
काय म्हणलं रे तुला?
काही नाही, दे ना मला ताट वाढून दे ना.
मी देतो ना ताट वाढून तुम्हाला, बसा ना, नाही तर तिकडे आणून देतो सोप्यावर. मी काय म्हटलं, बाईले पाळणा बांधून दे ना ते. रात्री बरोबर झोपली नाही ना ते.
काजल ताई, लगेच लगेच पाळणा होणार आहे का? हा, तू सांग, आज मी कामाला जातो आणि तिकडून घेऊन येतो चराट, हा, दोरी चांगली मोठी, आणि मग बांधून देईन मला. हा, तिला सांग, तिला सांग, देखलीले सांग थोडीशी समजावून. हा, कैची काल रात्रीपासूनच पाळणा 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 नाचून राहिली, जशी काय ते पोरगी तर झोपूनच गेली रात्री, हेच झुलून राहिली का त्या पाळण्यात बसून शायन्या वानाची.
एवढे कायले कातून राहिले जी? मग सराई सांगता नाही येत का तुम्हाला? मार कातून राहिले तर.
इथं पाय ना, इथं तिला जोर नाही येऊन राहिला भांडाले. तिच्या घरी माच जोरात जोरात ओरडत होती आणि इथं तर अशी गरीब गाय सारखी एवढी गेली काय राहिली जी, ए? अशी बोंबलून राहिली. आणि तिथं माझ्या घरी जशी काही एखादी वाघीण होय का हा, मायावर चौताळून येत होती त्या दिवशी. हा, मी नाही यात, मी नाही यात करू करू माझ्या घरी चांगला जोर येत होता.
येऊ देता का तुम्हाला?
आ? तुम्ही नाही भांडत होते का? मीच भांडत होती एकटी. माझ नाव बदनाम साऱ्या दुनियेत.
काजल ताई, दे बरं, दे बरं मला, दे दे. तू ताट आणून दे, मी काही इथं जेवण करायला बसत नाही, मला तिकडे आणून दे. मायना अजून डोकं खराब होईल. दे मला एक ताट आणून.
दे तुम्ही आणून, जाय तू बस तिथं जाय. असे भांडणं नका करू बापा तुम्ही. कसे आहे रे दोघे नवरा बायको तुम्ही? आ, काहून असे भांडणं करतात? लहानसं लेकरू आहे मस्त, चांगले राहा बापा प्रेमानं मिळून मिसळून.
अहो ताई, तुले नाही माहीत. हा, हे सगळ्याले दिसते लोकायले. हा, का एवढं वावर आहे, हे आहे, ते आहे. यो किती चिडचिड आहे ना, तर हे मलाच माहीत आहे. मग चिडचिड राहिले, दोन दिवस जास्त राहिले तर मार भांडाले ये रोज माझ्या घरी, तिथं आईच्या घरी. चालतं का नाही, चालतं का नाही, चालतं का नाही कराले. जेवण बी करू देत नाही बरोबर. पाहिलं ना तू आता तुझ्या डोळ्यानं पाहिलं ना कसं करते तो, किती बोलते तो मला.
जाऊ दे, जाऊ दे रोशनी, जेवण कर बरं तू. तुले दूधही द्यायला लागते बरं लेकराले. जेवण कर, जेवशीन चांगली ताकद येईन तेव्हा दूध देशील ना बाई पोरीले. झोपली आहे का ते स्माइली?
हो, झोपली आहे, म्हणून तर जेवण करून घेतो म्हटलं.
हा, हे काऊन लढून राहिली हो बाप्पा एवढी? हा, काय झालं हो बाप्पा इले? हा, काऊन लढून राहिली बाप्पा एवढी? चंदा, अय चंदा. <laughs> काही नाही हो, काही नाही हो. अंता अंता होय का हो? काही नाही, काही नाही, काही नाही. बस ना व अंता, बस बस, ये ये, बस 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 बिचारे, बस बस व. तुले काय झालं बा? तू काऊन एवढंसं तोंड करून बसली आणि लढून काऊन राहिली होती हो तू? आणि मला आल्याबरोबर लगेच लढणं बंद केलं, काय झालं? आणि एवढी हुरमुसून काऊन हाय हो तू? काय झालं हो चंदा? काय दुखून राहिलं का ते पोट मोट? हा, बरं नाही लागून राहिलं का हो तुले? नाही हो बिचारे, बरं आहे व अंता, बरं आहे. पाय, अशी नको बोलू बा. काय झालं सांग ना, काय झालं तुले? काऊन अशी करून राहिली? काय झालं? बरोबर बोलूनही नाही राहिली. काय झालं हो चंदा?
अहो रोशनीजी, तिच्या पोरीची खूप आठवण येऊन राहिली हो आणते मले. एवढे दिवस झाले माझ्या घरी होती, घर भरल्यासारखं वाटत होतं हो माय. आता कालपासून गेली ना, घरात घुशीच याय नाही वाटून राहिलं हो बिचारे मले. जाऊशाच नाही लागत. घरात गेलं का रोशनीची आठवण येते, तिच्या पोरीची आठवण येते. पोरगी मस्त या हो करत होती बिचारे, गेल्याबरोबर आठवण येते हो तिची वाली. काय करावं काही समजत नाही बिचारे, म्हणून लढून राहिली होती, लढ येऊन राहिला होता.
तसंच असते बिचारे चंदा, तसंच असते. पोरीची जात घरी असली ना तर असं घर भरल्या भरल्यासारखं लागते व. हा, आता मला माहीत आहे ना बिचारे, माई पोरगी आहे ना, पण काय करता आता तू सांग. आ, जगाची रीतच आहे बिचारे. आ, लेकराले पाठवाच लागते आपल्या पोरीले, तिच्या घरी जाणेच आहे तिले, तिचा संसार आहे. मग काय करता आता तू सांग बरं. आता तुले गमून नाही राहिलं, तू लढून राहिली. हा, आणि तू न जर पाठवलं नसतं तर तिकडून ना निर्मलाबाई बी हे झाली असती नाही का?
आणि तुनं पाठवलंही नसतं तर कितीक दिवस पाठवलं नसतं तुनं? जास्तीत जास्त 15-20 दिवस अजून ठेवलं असतं, एक महिना पकड. अजून जास लागलं असतं ना बाई तिले. आज ना उद्या जाणेच होतं तिले. आ मग तेव्हाही तुले तरच झालाच असता ना, आताही तरच झाला. मग लेकरू पोरगी आपल्या घरची नसते बिचारे, दुसऱ्याच्या घरचीच असते. मग जाऊ दे आता, 2-4 दिवस वाटते तुले, कामाला चालत जा आता. आता तर झाली तुझी पोरगी गेली ना, तुनं जे करायचं होतं ते तुझीवालं डिलिव्हरी मलिव्हरी जे तुझीवालं कर्तव्य होतं ते तर केलं ना तुनं. आ त्याचं लेकरू त्याच्याच घरी बरं आहे बापा. उद्या कमी जास्त झालं तर तुमच्यावर बोल कायले, असंच राहते बिचारे चंदा. मग पोरीचं काही साधारण नाही राहत म्हटलं.
ते बरोबर आहे व अंता. त्या पोरीची तब्येत गिब्येत कधी पोट फुगे बिचारे, कधी काही कधी काही ना, तर मला असं भेव लागे हो बिचारे. आणि रोशनीचा बाबा सांगे नाही, पण रोशनीच्या बाबालाही भेव लागे. आम्ही दोघंही जण कुठं हो, आम्हाला एवढं समजते हो लहान लेकराचं. हा रोशनीचे बाबा तर बस दिवसातून दोन वेळा तिले दवाखान्यातच जाय दवाखान्यात, तरी त्या पोरीला लय वेळा दवाखान्यात नेऊ बिचारे आम्ही. गावातल्या दवाखान्याजवळ, गावातल्या दवाखान्यात किती वेळा नेऊ बिचारे तिले. आधी सकाळी सही नाही, नाही कमी पडलं का अजून संध्याकाळी दाखवे. जाऊ दे बापा म्हणून, पैसा गेला तर काही फरक नाही पडत, लेकरू बरोबर राहिलं पाहिजे बा, आपल्या घरी आहे तोपर्यंत. हा असं वाटे बिचारे, दागदुखही वाटे व. बरं आहे हो, तुझे बरोबर आहे व अंता, तिचं लेकरू तिच्या घरी गेलेलं बरं बाप्पा, तसंही वाटते बिचारे. हा काल तसंच म्हणून नाही का बिचारे नेऊन दिलं. आणि काल वावरात गेली, मला एवढं काही वाटलं नाही हो, पण आज घरी आहे बिचारे. हा तर मायवाली मला ना बरं वाटून नाही राहिलं, माझ्या डोकं दुखून राहिलं, तर मी घरी राहिली बिचारे. नाही तर तुरी सोंगाच्या आहे वावरात, दोघंच बाप लेकं गेले बिचारे सोंगाले. आणि मला ना लय आठवण येऊन राहिली.
जाऊ दे, दे सोडून. आठवण आली ना तर चालली जाजो भेटाले. मग सकाळी जात आणि संध्याकाळी जात, एवढी आठवण येत असन तुले तर. मग निर्मला बाई काय तुला भेटू नको म्हणते का? हा काय म्हणन ते तुले भेटाले? नातील थोडी नको भेटू म्हणन ते, काही नाही म्हणत ते. आणि आमच्यासोबत चालत जा कामाले, बरं वाटत जात जाईल तुले. आता का घरी काय रे राहतं, पोरगी तर गेलीच आता तुझीवाली. बरं वाटलं म्हणजे येत जाजो आमच्यासोबत. एवढी हिम्मतवान बाई तू, कोणाच्या बापाले ऐकत नाही आणि लढून राहिली अशी बरडासारखी. हा मले अशी आवडत नाही तू चंदा, अशी भांडखोरच आवडतं तू चंदा मले. <laughs>
काय बदमाश आहे हो तू. आणि ते जेव्हा भांडतो तेव्हा म्हणते भांडखोडी आहे, आता लढून राहिली तर भांडखोडी बाई आवडते म्हणतो तू मला.
<laughs> नाही हो चंदा, तसं नाही म्हणत आहे मी. मला असं लढलेलं आवडत नाही बिचारे. आणि त्याच्यातले त्याच्यात तू तर बिलकुलच नाही. तुला मी असं लढताना जास्त पाहिलंच नाही बिचारे चंदा. <laughs> म्हणून होय तुला हसवाचा प्रयत्न करू राहिली मी. <laughs> चल उठ आता आणि चाय मांड माझ्यासाठी. एक एवढ्या दिवसाच्या बाद आली मी त्या घरी आता. आ मांड चाय, जाय.
<laughs> बदमाश वानाची, किती बदमाश आहे हो तू. आणि ते रोजच येतो आणि माझ्या घरी चहा पिऊन जातो आणि म्हणतो एवढ्या दिवसाच्या बाद आली. <laughs> काय बदमाश आहे हो तू आणि ते. आ <laughs> थांब, मांडतो चाय. <laughs> खरंच तू ना रडणाऱ्या माणसाला हसून देतो अंता. लय मस्त आहे ते आला. कधी कधी मला ते त्या लय हरीक येते हो अंता. आ <laughs> काय करतो, <laughs> लय आवडतो हो अंता मला तू. काय करतो बिचारे चंदा, राहा लागते अशी मजाकीनं, तसेच दिवस काढा लागते. मग कुठं टेन्शन घेऊन दिवस काढतो हो? आपलं जीवन आहेच किती, हा बरोबर 50 वर्षही नाही जगत हो आपण, आणि त्याच्यात एवढं टेन्शन घ्या जिंदगी भराचं. जसं आहे तसं गरिबीत राव काऊन नाही, हा खाले काऊन नाही भेटत एक टायमाचं तरी चालते, पण कसं हशी खुशीत राहिलं पाहिजे. आपल्या घरी काय चालू आहे काय नाही लोकायले दाखवायची काही गरज आहे का? तू सांग, आहे का नाही? जसं आहे तसं आहे, मस्त हसू खुशीत राहायचं. तसे आपले दिवस काही बदलणार नाही ना, असे काही दिवस बदलणार आहे. जे आहे ते आहे, बरोबर नाही का? जेव्हा दिवस बदलाचे असन तर बदलन आपाप, आपलं नशीब चांगलं असन तर, नाही का? ते हेच बोलणं मला लय आवडते. आ चंदा, घरी त्या बरोबर असो नसो, आ मस्त खुश राहतं बा तू, असंच आवडते, असंच पाहिजे पण ना. मग मांड मग लवकर जाय, मला कौसुबाईच्या घरी जायचं आहे, काम आहे बरं थोडंसं कौसुबाईच्या घरी. तिनं का नाही हरभऱ्याची भाजी आणलेली आहे मला, म्हणे नेजो म्हणे थोडीशी, आता घेऊन येतो थोडीशी. आमाय हरभऱ्याची भाजी कुठची हो? आता तर घाटावर येऊन राहिले हो, फुलावर आले ना हरभरे बिचारे. मग मागून लावला असन कोणी, कुठून आणली असन तिनं, तर आणली लय मोठी, ती घेऊन जाजो म्हणे थोडीशी. माय मला देजो ना आणते थोडीशी, मलेच कितीक देते न कितीक नाही काय माहीत का. बनवीन तर थोडीशी भाजी आणून देईन तू आल्या घरी थोडीशी तुले. आ जमन काय आता एवढीशी तर होते होते चिमून चामून, तर थोडीशी काढून देईन मग तुले, थोडीशी मी खाईन ना थोडीशी तुले देईन. आता कितीक देते न कितीक नाही, जास्त दिली तर लगेच देईन बापा. पाय जास्त दिली भाजी तर देजो मला भाजी, नाही तर मग तू बनवशील त्याच्यातली देजो बापा थोडीशी. चल मी येतो, चाय मांडतो, चल घरात मग, घरात तर बस, इथंच आणून देऊ का तुला महाराणी? चल ना घरात. चल हो बापा, पाय मोठे दुखून राहिले हो, चल चल घरात चल मग. पहिले पाणी दे बापा मला एक गिलास. आ चंदा पाणी दे, ताण लागली हो लय. चाल घरात देतो.